जय आदिशक्ती आदेश. मी राधा दत्तात्रय जंगले, जीवनातील सत्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व बंधू आणि भगिनींचं आणि व्हिडिओच्या दर्शकांचं सहर्ष स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओचा विषय मला हा विचारला गेलेला प्रश्न आहे आणि कदाचित याचं उत्तर सगळ्यांनाच अपेक्षित असेल किंवा सगळेच या प्रश्नाकडे वाट लावून असेल किंवा बरेच जणांच्या मनात हा प्रश्न येतही असेल. तर <clears throat> व्हिडिओचं नाव ऐकून तुम्हाला समजलंच असेल की आपला गुरुमंत्र किंवा जो आपण दीक्षा मंत्र घेतो हा सिद्ध झालाय कसं कळतं, कधी समजतं आपल्याला की आपला गुरुमंत्र आता सिद्ध झाला आहे. पहा, जेव्हा आपण ह्या क्षेत्रामध्ये येतो किंवा गुरु करायचं किंवा दीक्षा घ्यायची किंवा ज्ञानमार्ग करायचा आहे, ह्या गोष्टी आपल्या डोक्यात येतात. त्यानंतर ह्या प्रत्येक गोष्टीच्या स्टेप्स ठरलेल्या असतात. गुरु करणे, ज्ञानमाळ घेणे, दीक्षा घेणे, काय राशी परीक्षण असतील किंवा काही वेगवेगळे मार्ग असतील, ह्या पद्धतीने सगळं करतो. म्हणजे त्यानंतरच्या काही विधी, त्या आधीच्या काही विधी, ह्या सगळ्या परंपरा तर आहेतच. आणि यात अजून एक प्लस आणि महत्वाची गोष्ट जी सगळ्यात महत्वाचं काम करते ती म्हणजे दीक्षा मंत्र किंवा ज्ञान मंत्र, जो की सगळ्यात मेन धागा असतो. म्हणजे हा मंत्र आपल्याला गुरुमुखातनं प्राप्त होतो. अवघं आयुष्य गुरुने या मंत्रावरती काम केलेलं असतं. त्याची पूर्ण श्रद्धा, भक्ती, तप, जप, व्रत किंवा त्यांनी ज्या आराध्यांची सेवा केलेली आहे हे सर्व त्या मंत्रामध्ये असतं. हे सर्व सामर्थ्य त्या मंत्रामध्ये असतं. थोडक्यात गुरु त्यांचा ढाल म्हणजे त्यांचं शस्त्र किंवा त्यांचं काम करणारं साधन घासून अक्षरशः चकाकी देऊन तुमच्या हातात देत असतं. कळतंय? यालाच तर बीज मंत्र, गुरुमंत्र, कानमंत्र म्हणतात. आणि तो आपल्याला गुरुदीक्षेच्या वेळेस, ज्ञानमाळीच्या वेळेस किंवा आपल्या आयुष्यात गुरु तत्व येत असताना, आपण शिष्यत्वाला जात असताना हा मंत्र आपल्याला मिळतो. आणि खरा कार्यक्रम किंवा खरं महत्व किंवा जे सार असेल आयुष्याचं, तर हे गुरुमंत्र, दीक्षा मंत्र करत असतं किंवा आपला दिलेला मंत्र जो आहे बीज मंत्र ते करत असतं. तर ते कसं पहा, जेव्हा आपल्याला गुरु त्यांच्या आयुष्याची पुंजी आपल्या हातात देतात, की धर, ही माझी ढाल होती आणि आता मी तुला देतोय. म्हणजे खरं तर असं नाहीत म्हणत गुरु आपल्याला, ती एक विधी असते, आपल्याला तो कानमंत्र त्या त्या विधीने दिला जातो. ठीक आहे. आणि तो मंत्र प्राप्त झाल्यानंतर आपले गुरु आपल्याला काही नियम, अटी, तटी, शर्ती याच्या बेसवरती ते आपल्या हातात देतात. आणि त्या अटी यासाठी असतात की या मंत्राची कोणतीही अवहेलना व्हायला नको, याचे व्यवस्थित जाप झाले पाहिजे, याची व्यवस्थित साधना झाली पाहिजे. तो मंत्र सगळ्यात मोठा सूत्रधार किंवा कार्यकर्ता किंवा आपल्या आयुष्याला गती देणारा असतो. आणि आपण काय करतो, तो मंत्र घेतो आणि एक 1.25 महिना आपल्या गुरुने आपल्याला नियम दिलेले असतात, 1.25 महिना त्याचा जाप करतो आणि त्यानंतर तो मंत्र सगळ्यांचाच नाही तर काही काहींसाठीच बोलते मी, तो मंत्र लक्षातही राहत नाही काहींच्या. ठीक आहे. आणि काही काहींची व्यथा अशी असते की काहींना लिहिता वाचता येत नाही, अक्षर ओळख नसते, दुसऱ्यांनी वाचून सांगितल्यानंतर ह्यांना समजतं, काही काहींचा तो मुखोद्गतच होत नाही. बरेचसे असे खूप प्रॉब्लेम असतात की तो मंत्र म्हणजे खूप अडचण येतात की त्या मंत्राचं म्हणतानाच भलता शब्द तोंडात येतो. आणि बीजमंत्रांचं असं असतं की त्याचा उच्चार व्यवस्थित झाला पाहिजे, नाही तर काना उकार वेलांटी जरी चुकली तर तब्बल पूर्ण मंत्राचा अर्थच बदलतो, अक्षरशः देवही बदलतो. खरं आहे हे, कारण जे बीजमंत्र आहेत त्याच्यातला प्रत्येक एक छोटा छोटा शब्द वेगवेगळ्या देवांसाठी, एक एक बीज एक एक वेगवेगळ्या देवाची अनुभूती आहे, साक्षात्कार आहे, त्या त्या देवाला तो बीज जातो किंवा तो ते अक्षर मुळाक्षर ते त्या देवासाठी आहे. आणि आपण जर ही चूक केली तर जायचं असतं कोल्हापूरला आणि जाऊ तुळजापूरला, असं व्हायला नको. ठीक आहे. किंवा मग प्रसन्न करायची असते आई काळेश्वरी आणि होते जगदंबेची कृपा. ठीक आहे ना, हा चेष्टेचा भाग आहे, पण असं नाही व्हायला पाहिजे ना. तर बघा आता बीजमंत्र सिद्ध होणार हा नंतरचा भाग आहे, दीक्षा ज्ञानमाळ घेतल्यापूर्वी. पण तत्पूर्वी आपले गुरु खूप महत्वाचे असतात. आपले गुरु आपल्याला योग्य आणि खरा बीजमंत्र देतात का हे सगळ्यात महत्वाचं. आता सध्याच्या काळात ओम आणि नम जोडला म्हणजे मंत्र होतोय. कोणीही कोणताही मंत्र देतय आणि सांगतय की हा बीजमंत्र आहे, हा सिद्ध कर, तर तो होईल का?
उदाहरण नाही द्यायचं मला कशाचं किंवा कोणावर बोटही नाही उचलायचं, तर खरा बीजमंत्र ज्या त्या शक्तीशी त्या त्या तत्वांशी बनलेला असतो आणि बीजमंत्र खरंच सामर्थ्य असतं त्याच्यामध्ये, त्या देवाचं, त्या तत्वाचं, त्या आराध्याचं. आणि बीजमंत्र हा गुरूंनी खरा द्यायला हवा तुम्हाला. आई जगदंबेचा मंत्र असा आहे का? आई राजा उदो उदो, हा आईचा उदकार आहे. आई काळेश्वरीच्या नावाने चांग भले, हा आईचा बीजमंत्र नाही. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, खंडोबाच्या नावाने चांग भलं, हा खंडोबाचा मार्तंड भैरवाचा बीजमंत्र आहे का? तर मुळात नाही. ही उदकार जय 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 घोष आहे. हर हर महादेव लॉजिक आहे ना. आणि खरंच काही काहींना हीच बीजमंत्र देण्यात आलेली आहेत. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की आम्हाला बीजमंत्रच मिळाले नाहीत. काहींचं असं म्हणणं आहे की आमच्या लक्षातच राहिले नाहीत. बऱ्याच गोष्टींच्या अडचणी आहेत. तर बीजमंत्रच मेन तुमच्या ताब्यात नाही किंवा तुम्हाला देण्यात आलेला नाही किंवा तुमच्याकडे नाहीच किंवा काय असतं हेच तुम्हाला माहिती नाही, तर सिद्ध काय करणार, असा विषय होऊन जातो ना. आणि बीज मंत्र एकच सिद्ध करायचा असतो. यावर मी सविस्तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलेल, पण एकच बीज मंत्र, एकच दीक्षा मंत्र जो काय असेल सगळं एकच सिद्ध करायचा असतो. का तर एकच मंत्र काम करतो आणि तोच सिद्ध होतो. आणि आता तुम्ही म्हणाल एवढं सांगितलंय तुम्ही मंत्रांविषयी, पण खरा प्रश्न तर साईडलाच राहिलाय, तुम्ही भलत्याच विषयावर बोलताय. भलत्या नाही बोलत. हे मूळ जर तुम्हाला माहिती नसेल तर तुमचा पुढचा मंत्र सिद्ध झालाय किंवा नाही झालाय किंवा काय सिद्ध करताय. 17 मंत्र घेतले, 17 मंत्रांची सिद्धी होऊ शकते का? तर मुळातच नाही. मंत्र एकच सिद्ध करायचा आहे, त्याच्याच पाठीमागे हात धुवून लावायचंय आणि तोच झाला पाहिजे. आता राहिला विषय मंत्र सिद्ध झाला कसा ओळखायचाय. आता माझ्या बाबांच्या आज्ञेनुसार किंवा त्यांच्या कृपेनुसार मला ज्ञात आहे तेच मी सांगते. तुम्ही मुळात म्हणाल की दरवेळेस ताई तुम्ही हेच बोलताय, तर माझं हे ब्रीद वाक्य समजा, मला एवढंच येतं, मला हेच माहिती आहे. बाबा जे म्हणतील तो आदेश असतो माझ्यासाठी. बाबा म्हणतात की जेव्हा तुम्ही झोपेच्या अवस्थेत असता किंवा तुम्ही गाढ झोपेत असता त्यावेळेसही तुम्ही तुमच्या मुखातून जर तुमचा गुरुमंत्र येत असेल किंवा झोपेतही स्वप्नातही तुम्हाला तुमचा गुरुमंत्र येत असेल किंवा तुम्ही झोपलेले असाल आणि तोंडातनं गुरुमंत्राचं पुटपुटत असाल, बोलत असाल, तर त्या क्षणी समजून जायचं की तुमचा गुरुमंत्र सिद्ध झालेला आहे. किती सोपी व्याख्या आहे की नाही? गुरुमंत्र सिद्ध होण्यासाठी तो पाठ नाही, तो अवगत झाला पाहिजे. तुमच्या इंद्रियांना त्या गुरुमंत्राची सवय झाली पाहिजे. नाकानेच नाही, कानानेच नाही, डोळ्यानेच नाही, तुमच्या पंचेंद्रियांना म्हणते मी. किंवा तुम्ही कोणतंही कार्य करत असताना त्या मंत्राचे तुम्हाला सवय झाली पाहिजे. तुमच्या इंद्रियांना झालेली सवय म्हणजे तुमचा गुरुमंत्र सिद्ध झालेला आहे. ठीक आहे, हे लक्षण आहे गुरुमंत्र सिद्ध झाल्याचा ओळखण्याचा. अक्षरशः तुम्ही मंत्र जाप करत नाही आहात, काहीतरी काम करताय आणि भान नाही तुम्हाला ते काम करत असताना, तरीही जाऊन तुमच्या तोंडामध्ये जर तुमचा गुरुमंत्र येत असेल तर समजून जायचं की माझा गुरुमंत्र सिद्ध झालेला आहे. हा एक विषय आहे. दुसरा तर विषय बघा, किती विद्या शिकलाय किंवा किती ज्ञान अवगत केलंय, किती तंत्रशास्त्र शिकलाय किंवा किती अघोरी विद्या किंवा काय असेल विद्येचे जे प्रकार असतील, काय काय असेल, आता खूप काही निघलेलं आहे. ही मंत्र साधना, ती मंत्र साधना, हे सिद्धीकरण, ते सिद्धीकरण, हे मला माहिती नाही, मी मूढ आहे, अज्ञात आहे, बालक आहे माझ्या बाबांचं. पण कोणतंही कार्य करत असताना, कोणतीही गोष्ट सिद्धीस नेत असताना किंवा तुम्ही जे काही कार्य हातात घ्याल, जेव्हा तुम्ही जमिनीची माती उचलताय आणि कार्य हातात घेताय आणि ते कार्य करत असताना ते कार्यात यश येतंय, तुमचं प्रत्येक कार्य होतंय, तुमच्या प्रत्येक कार्यात यश येतंय. अक्षरशः जमिनीची माती जरी उचलून तुम्ही एखाद्याच्या कपाळाला लावली आणि रिझल्ट येतंय तुमच्या गुरुमंत्राचं नाव, गुरुमंत्राचा जाप करून, तर त्यावेळेस समजून जायचं की तुमचा गुरुमंत्र आता सिद्ध झालाय. तुमच्या गादीवरून होणारी कामं, तुमच्या वागण्यातील बदल, तुमच्या तोंडातून निघणारे वाक्य, होणारा रिझल्ट मिळणारा, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव किंवा जे काही रिझल्ट असणार ह्या गोष्टींचा सगळ्यांचा संबंध तुमच्या गुरुमंत्राशी येतोय. ह्या सगळ्या गोष्टी दाखवतायत तुमच्यातील होणारे बदल काय असतील ते, तुमची पॉझिटिव्हिटी, तुम्ही घेतलेलं कार्य, हे सगळं दाखवतंय की तुमचा गुरुमंत्र सिद्ध झालाय.
ही लक्षणं आहेत. ठीक आहे. म्हणजे मिळणारं यश हे सांगून जातं की आता तुम्ही त्या लेवलला आहात, तुमचा गुरुमंत्र सिद्ध झालाय. आणि असे काही संकेत त्या परमेश्वराकडून, त्या ब्रह्मांडाकडून, त्या गुरूंकडनं तुम्हाला मिळत राहतात, जेणेकरून तुमचा गुरुमंत्र सिद्ध झालाय. पण फक्तच गुरुमंत्र सिद्ध होऊन उपयोग नाही, तुमची तुमच्या गुरूंवरती निष्ठा असायला हवी, तुम्ही समर्पित असायला हवेत, एकनिष्ठ असायला हवात, सत्यवादी हरिश्चंद्र नव्हे ह्या वाचेने कधीही कोणाविषयी वाईट बोलायचं नाही, खरं बोलायचं आहे, कुकर्म करायचे नाही, अहिंसा करायची नाही. हा, एखादा चुकीचा असेल त्याविषयी तुम्ही वाईट बोलू शकता. एखादा खरंच त्या लेवलचा असेल त्याला चार शिव्या घातल्या हरकत नाही, म्हणजे देव नाही बनायचं, डायरेक्ट माणूसच राहायचंय. पण तरीही जाऊन पावित्र्यता स्वतःची, प्रेमळ प्रवृत्ती, म्हणजे जे सात्विक गुण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते ते तुमच्या अंगी असणं खूप गरजेचं आहे. खरे शिष्य बनण्याचा प्रयत्न करा, हे सगळ्यात महत्वाचं. त्यानंतर जाऊन तुमचा गुरुमंत्र नक्कीच सिद्ध होतो. आणि गुरुमंत्र सिद्ध झाल्यानंतर खूप छान दिव्य भव्य अनुभूत्या तुम्हाला येतात, गोष्टी मार्गी लागतात, पॉझिटिव्हिटी वाढते, खूप छान आयुष्य होऊन जातं तुमचं. ठीक आहे. तर बघा, तुम्हाला मी सांगितलेली माहिती आवडत असेल, व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, व्हिडिओला शेअर करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट्स करायच्या आहेत, जेणेकरून माझ्या सर्व बंधू आणि भगिनींना नम्र विनंती आहे की मला समजतं तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला माझ्या गोष्टी पटत आहेत, पटत नसतील तरीही कमेंट करा, मला माझ्यात सुधारणा करता येतील, मी कुठं चुकते हे मला समजेल. ठीक आहे. चला, तर काही अडचणी असतील आध्यात्मिक तर मला फोन करू शकता. जय आदिशक्ती आदेश.